सियावर रामचंद्र की जय. रामाच्या बाणानं घायाळ झालेल्या वालीनं मरणासन्न अवस्थेत रामचंद्रांना बोलवलंय आणि विचारलंय की तुम्ही माझ्याशी असं का करावं, माझ्यावर लपून वार का करावा? आजही प्रश्न आपण रामाच्या चरित्रावर हा विचारत असतो. त्या प्रश्नाच्या उत्तरादाखल वर्षभरापूर्वी केलेला व्हिडिओ मी तुम्हाला पुन्हा ऐकवतोय, तो ऐका आणि तुम्हीच ठरवा. पौराणिक कथांच्या मधली सत्यता जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आणि त्याचा भाग आपला चालूच आहे. या सगळ्या विषयांवरती आपण बोलणारच आहोत. अनेक कथा अशा आहेत ज्या कथांच्या माध्यमातून हिंदू संस्कृतीवर आक्रमण केलं जातं. अशीच एक कथा रामायणातली. या कथेमध्ये रामायणात घडतं असं की भगवान श्रीरामचंद्र वनवासाला निघालेले असताना मध्येच त्यांची भेट अ, हनुमंतांशी होते. कारण सुग्रीवानी जंगलात कोण आलंय हे बघायला हनुमानाला पाठवलेलं असतं. हनुमान तापस वेशधारी रामाना भेटतात. तिथे त्यांची एकमेकांचा परिचय होतो. आपल्या प्रभूला साक्षात बघून हनुमान प्रसन्न होतात आणि प्रभूंना घेऊन ते सुग्रीवाच्याकडे घेऊन जातात. जंगलात फिरण्याचं कारण सुग्रीवाला समजतं. सुग्रीव प्रभू श्री रामचंद्रांना मदत करण्याचा वचन देतात. सुग्रीव, हनुमान या सगळ्यांची एक फौज तयार होते. त्यात जांबुवंत असतात, नलनील असतात. या सगळ्यांना घेऊन आता रामचंद्र एक वेगळी योजना आखणार असतात लंकेपर्यंत पोहोचण्याची. आता सुग्रीवानी बघितलेलं असतं की रावण कसा घेऊन जातो आहे सीतामातेला आकाश मार्गाने, हेही बघितलेलं असतं, तेही सांगितलं जातं. सुग्रीव आपल्या सैन्यानिशी प्रभू श्री रामचंद्राला मदत करायला तयार आहे, पण सुग्रीवाची स्वतःची एक अडचण आहे. ती अडचण काय आहे बघा. सुग्रीवाची अडचण सोडवल्याशिवाय सुग्रीव मोकळा होणार नाहीये. सीता शोध आणि सीतेची सुटका हे रामचंद्रांचं निश्चित कार्य आहे. त्या कार्यामध्ये सुग्रीव आणि त्यांची वानर सेना प्रभू रामचंद्रांना मदत करणार आहे. पण सुग्रीव स्वतः चिंताग्रस्त आहे. मदत करणाऱ्याची चिंता दूर केल्याशिवाय मदत करणारा प्रभू रामचंद्रांच्या सोबत येणार नाहीये. मग प्रभू श्री रामचंद्र सुग्रीवाला म्हणतात की, की तुझी अडचण मी सोडवतो, तू माझ्या सोबत ये. आता हा करार आहे, हा, त्याची अडचण सोडवायची आहे आणि मग हा सोबत येणार आहे. हा करार तिथे होतो. एकमेकांना मदत करण्याची वचनं दिली जातात आणि त्या वचनानुसार सुग्रीवाची अडचण ही असते की सुग्रीवाचा मोठा भाऊ वाली जो प्रचंड शक्तिशाली आहे, त्यानं सुग्रीवाचं राज्य हडप केलंय किष्किंधेचं, आणि नुसतं राज्य हडप केलेलं नाहीये, सुग्रीवाच्या पत्नीला सुद्धा तो पळवून घेऊन गेलाय. म्हणजे आपल्या भावाची पत्नी घेऊन गेलाय, भावाचं राज्य बळानं ताब्यात घेतलंय. सुग्रीवाचा वध करून सुग्रीवाला हरवून त्याची पत्नी सोडवणं आणि राज्य सुग्रीवाला देणं ही जबाबदारी सुग्रीव प्रभू रामचंद्रांवरती टाकतो. आता बघा, मी तुम्हाला एक आणखी एक मुद्दा सांगणार आहे. प्रभू श्रीरामचंद्राच्या पत्नीचंही हरण केलंय रावणानं. सीतेचा शोध आणि तिची सुटका यासाठी स्वतः रामचंद्र निघालेले आहेत. म्हणजे रामचंद्रांच्या शिवाय असा शक्तिशाली योद्धा नव्हता का? तर होता. असं म्हणतात की हनुमानाच्याकडेही ती शक्ती होती, पण आपली रावणानं पळवलेली पत्नी आपणच सोडवायला हवी, कारण पत्नीला सुद्धा वाटायला हवं की आपला पती आपल्यासाठी येतो. ती जबाबदारी तिच्या पतीची आहे, म्हणून रामचंद्र निघाले. तसंच सुग्रीवाची पत्नी वालीनं पळवलेली आहे आणि तिला सोडविण्याची जबाबदारी सुग्रीवाची आहे, त्यामुळे युद्ध करणे आणि त्यासाठी लढणे ही जबाबदारी सुग्रीवाची आहे. मग प्रभू श्री रामचंद्राने सुग्रीवाला सांगितलं की तू जाऊन वालीला युद्धाला आमंत्रित कर, बोलाव, आणि तू त्याच्याशी युद्ध करायला लाग. सुग्रीव घाबरतो, म्हणतो की अहो प्रभू, वालीला इतकं वरदान प्राप्त आहे की तो समोर आलेल्या योद्ध्याची अर्धी ताकद आपल्याकडे घेऊन टाकतो. मग अशा वेळी मी काय करू? माझी अर्धी ताकद तर तो आधीच घेऊन टाकेल, मला लढता येणं शक्य नाही, म्हणून तर मी परास्त झालो, म्हणून तर बायको गेली. प्रभू श्री रामचंद्र म्हणतात चिंता करू नकोस, समोर येणाऱ्याची अर्धी ताकद घेतोय ना, तर तू समोर जा, लढ, मी मागून त्याला बाण मारतोय. आणि मग युद्ध होतं. प्रभू श्री रामचंद्र वालीला बाण मारतात, वाली तिथं मरतो. आता आज जे पुरोगामी मंडळी, हिंदुत्वावर आक्षेप घेणारी मंडळी प्रश्न विचारतायत, एवढाच राम चांगला होता तर मग रामानं सुग्रीवाला लपून का मारलं? असं लपून मारणं योग्य होतं का? राम एक वचनी एक पत्नी एक बाणी म्हणता, मग सुग्रीवासोबत सतत सरळ सरळ युद्ध करून का जिंकलं नसतं? हा प्रश्न आज जे विचारतायत तोच प्रश्न वालीनं विचारला होता. वाली म्हणाला, प्रभू श्री रामचंद्रा, तुमच्या हातून मला मरण आलं ही गोष्ट खूप छान, पण मला काही प्रश्न आहेत. एक, मी सुग्रीवापेक्षा बलशाली आहे, तुमची पत्नी रावणानं पळवून नेली आहे आणि तिची सुटका तुम्हाला करायची आहे, तर तुम्हाला हेही माहीत होतं की मी वाली इतका सशक्त होतो की त्याच रावणाला आपल्या बगलेत घालून फिरत होतो.
ज्या रावणाचा तुम्हाला पराभव करायचा आहे त्या रावणाला आपल्या बगलेत घालून आपल्या शेपटीत गुंडाळून मी फिरलोय. दोनदा मी रावणाचा पराभव केला आहे, इतकी माझी ताकद. मला म्हणाला असतात तर त्या रावणाला बांधून आणलं असतं, पण तुम्ही माझा असा लपून छपून वध का केला? असा कोणता अपराध केला होता मी? तेव्हा प्रभू श्री रामचंद्रांनी त्याच वेळेला वालीला उत्तर दिलाय, त्याच वेळेला वालीला उत्तर दिलाय. ते म्हणाले, वाली, तुझा अपराध सुग्रीवाचं राज्य हरण करणे हा मोठा नाही आहे, अजिबात मोठा नाही आहे, कारण अशा बलपूर्वक गेलेलं राज्य सुग्रीव देखील घेऊ शकला असता. तुझा खरा अपराध आहे आपल्या लहान भावाची पत्नी हरवून नेणं, उचलून नेणं, हा तुझा खरा अपराध आहे. लहान भावाची पत्नी, आपल्या मुलाची पत्नी ही आपल्या छोट्या मुली समान असते आणि तिच्यासोबत व्यभिचार करण्याचा तुझ्या मनात विचार यावा आणि तू तिला पळवून घेऊन जावं, अशा अपराधाला मृत्यूदंडच शिक्षा आहे. जो पिता आपल्या मुलीशी व्यभिचार करू शकतो अशा अशाला मारलंच पाहिजे हे शास्त्र सांगतं आणि तेच शास्त्र मी पाळलेलं आहे. एक दुसरी गोष्ट राहिली तुझी मदत घेणं. ज्यानं दुसऱ्याचीच बायको पळवली आहे तो माझी बायको पळवलेली बायको पळवून सोडून आणण्यासाठी काय मदत करणार आहे, कशा स्वरूपाची मदत करणार आहे? तिसरं, तुला समोरून लढणाऱ्या योद्ध्याचा अर्ध बळ मिळण्याचं वरदान तू केलेलं आहे, त्यामुळे समोरून तर लढता येणं शक्य नव्हतं ना. प्रभू श्री रामचंद्राच्या याच वाक्यावर वाली देखील संमत होतो आणि प्रभू रामचंद्रांना म्हणतो की मी चुकलो, मला माफ करा, माझ्या मला प्रायश्चित्त करायचं आहे, माझ्या मुलाला तुमच्या सोबत ठेवा. म्हणून वालीचा मुलगा अंगद प्रभू श्री रामचंद्राच्या सोबत जातो. ते चूक असती तर अंगद जो वालीचा पुत्र आहे तो प्रभू श्री रामचंद्राच्या सोबत गेला असता का? असता गेला ना. बापाला मारले म्हणून रामासोबत वैर काढत बसला असता ना. पण तरीही अंगद गेलाच ना, अंगद शिष्टाई घडलीच ना. आणि त्याने ते आपल्या शेपटीचं वलय करून रावणाला आपल्या बापाची पराक्रमाची आठवण करून दिली होतीच ना. अहो, अंगदाचा पाय काढणं रावणाला अवघड गेलं होतं, हेही आपण बघितलंयच ना. मग जिथे वालीच्या अपत्याला आक्षेप नाही तिथे हे घेणारे टिनपाट कोण? बर, दुसरं मला पुढे सांगायचं आहे, रामायण ही कथा तीन बंधू समूहाची आहे. तीन बंधू समूहाची. एक आहे अयोध्येचा रामाचा बंधू समूह जो मनुष्य योनीतला आहे. दुसरा बंधू समूह आहे किष्किंधेतला वाली सुग्रीव यांचा बंधू समूह जो प्राणी या वर्गातला आहे. तिसरा बंधू समूह आहे रावण, बिभीषण आणि कुंभकर्ण, हा राक्षस या संवर्गातला आहे. तीन भिन्न भिन्न संवर्गातल्या बंधू समूहाची ही कथा आहे.
मनुष्याचे नियम प्राण्याला लागतील, प्राण्यांचे नियम राक्षसाला लागतील असं अजिबात होत नसतं. न्याय जो वालीच्या विषयात झाला नाही अशी कल्पना आपण करत असतो, तर न्याय ही नागर संकल्पना आहे, ती वन्य नव्हे. लक्षात घ्या, न्याय ही नागर संकल्पना आहे, ती वन्य नव्हे. बळी तो कानपिळी ही वन्य संकल्पना आहे. जो बलशाली आहे तो दुसऱ्याची शिकार करतो आणि अशा बलशाली प्राण्यांची शिकार करायची असेल तर सापळा लावावा लागतो. वाघाची शिकार करायची असेल तर जंगलात शेळी बांधावी लागते, त्या शेळीच्या मिशानं वाघ येतो आणि पिंजऱ्यात सापडतो. मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करायची असेल तर जंगलात घात लावून बसावं लागतं आणि योग्य वेळ आली की लपून बसलेला शिकारी आपला बाण मारतो, गोळी मारतो किंवा अन्य कोणत्या तरी शस्त्राने त्याची शिकार करतो, हे लक्षात ठेवा. माजलेल्या वन्य प्राण्यांना नियंत्रित करण्यासाठी न्यायाची नागर संकल्पना इकडे अवलंबता येत नसते आणि वाली हा प्राणी होता हे विसरून चालणार नाही. अशा वेळी जो नियम प्रभू श्री रामचंद्रांनी पाळला तोच योग्य होता. दुसऱ्याच्या पत्नीचं, लहान भावाच्या पत्नीचं, जी मुली समान असते तिचं हरण करणं ही वालीची मृत्यूदंड मिळावी अशी मिळावा अशी चूक होती आणि या चुकीची शिक्षा प्रभू रामचंद्रांनी वालीला दिलेली आहे आणि तीच शिक्षा योग्य. उगाचच अशा कथांच्या मध्ये आपली आताची तर्कट पाच हजार वर्षानंतरची घुसवून या कथेला, कथापात्रांना नाव ठेवण्याचा धंदा आता तरी बंद करावा एवढीच अपेक्षा आहे. कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.